नमस्कार मैत्रिणींनो, ज्ञानाच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा दिवस जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, लवकरच 2026 या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि यंदा 2026मध्ये अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना हा देखील आलेला आहे. धोंड्याचा महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असून तो महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या अधिक मासाला धोंड्याचा महिना ज्या पुरुषोत्तम मास असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिना हा आणि प्रत्येक स्थिती एक विशेष महत्त्व आहे. आणि यंदा 2026मध्ये एक अतिरिक्त माहिती आहे, तर तो दर 3 वर्षांनी एकदम येत आणि अधिक मास हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यात आध्यात्मिक उपासना भक्तीसाठी एक आदर्श काळ मानला जातो. सांगितल्याप्रमाणे हा महिना भगवान विष्णूला समर्पित आहे आणि देवाकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी विविध धार्मिक विधी देखील या महिन्यात केल्या जातात. या अधिक मासाची उत्पत्ती प्राचीन काळापासून झालेली आहे आणि जेव्हा अधिक मास ज्या वर्षामध्ये येतो त्या वर्षी 12 महिने नसून 13 महिन्याचा वर्ष हे पूर्ण होतो. यंदा 2026मध्ये अधिक मास हा कधीही सुरू होणार आहेत आणि कधी समाप्त होणार आहे, तसेच या महिन्यात कोणकोणते शुभ कार्य करावे किंवा कोणते शुभ कार्य अजिबात टाळावे, तसेच या अधिक महिन्यात मुलीने आईची ओटी का भरावी आणि ती कशी भरावी, तसेच ओटी भरताना मुलीने आईसाठी ही एक महत्त्वाची वस्तू नक्की घ्यायची आहे. तसेच आपण या अधिक महिन्यामध्ये जोडव्यामध्ये भर टाकत असतो. आपली जोडवी जी आहे तर ती सुद्धा आपल्याला बदल असतो. जोडवी बदलताना तुम्हाला ही एक चूक ही करायची नाही, अजिबात नाही करायची आहे. अधिक मासात अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तसेच हाईपचे ऑप्शन आहे, त्या बटनाला देखील तुम्ही क्लिक करा. तर पहा, 2026मध्ये अधिक मास हा 17 मे 2026 या दिवशीपासूनच सुरू होणार आहे आणि या अधिक मासाची समाप्ती ही 15 जून 2026 या दिवशी या अधिक महिन्याची समाप्ती होणार आहे. आणि अधिक मास हा दरवर्षी येत नाही, साधारण 3 वर्षांनी हा अधिक महिना येतो आणि हा संपूर्ण महिना भगवान श्रीहरी विष्णूला समर्पित आहे आणि म्हणूनच या महिन्याला जास्तीत जास्त भगवान श्रीहरी विष्णूची उपासना ही केली जाते. अधिक मास हा संपूर्ण महिना शुभ कार्यासाठी खूप खास मानला जातो. या महिन्यात दान, जप, तप, व्रत आणि धार्मिक ग्रंथाचे पठण केल्याने आपल्याला अनेक पटीने पुण्य मिळते. अधिक मास म्हणजे ज्योतिषशास्त्रात आणि खगोलशास्त्रात कारण आहे आपले हिंदू कॅलेंडर हे चंद्र, सौर अशा दोन पद्धतीने चालते. चंद्रावर वर्ष हे 353 दिवसाचे असते आणि सौर वर्ष हे 365 दिवसांचे असते. या दोन वर्षामध्ये सुमारे 11 दिवसांचा फरक पडतो आणि हा फरक भरून काढण्यासाठी प्रत्येक 3 वर्षांनी अधिक महिना सोडला जातो आणि म्हणून याला अधिक मास म्हटले जाते. आणि या अधिक महिन्याला कोणतेही स्वामी नसल्याने भगवान श्रीहरी विष्णू त्या महिन्याला आपले स्वतःचे नाव देऊन पुरुषोत्तम केले आणि त्याचे महत्त्व हे दुप्पटपटीने वाढवले. आणि म्हणून या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान विष्णूची सेवा, उपासना, व्रत हे केले जाते. आता धोंडा म्हणजे दगड आणि पूर्वी या महिन्याला कोणतेही शुभ कार्य किंवा विविध जे आहेत ते केले जात नव्हते, त्यामुळे महिना धोंड्यासारखाच उपयोगी मानला जात होता. या महिन्यामध्ये फक्त जावयाला धोंडा खाऊ घालण्याची प्रथा होती. या महिन्यात आपल्याला जावयाला 33 अनारसे, 33 धोंडे दान दिले जातात आणि अजूनही ही प्रथा आपल्याकडे चालूच आहे. म्हणून या धोंड्याच्या महिन्याला खास करून लेक आणि जावयाचा मानपान हा केला जातो. जर आपण अधिक मासात मानपान केला तर जावयाला उत्तम आरोग्य, ऐश्वर, संपत्ती ही प्राप्ती होते. या महिन्यात दान करणे हे अत्यंत शुभ आणि पुण्यकारक मानले जाते आणि म्हणूनच या महिन्यात आपल्याला यथाशक्ती जे काही दान होईल तर ते आपल्याला आवर्जून करायचे आहे. ज्यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्र किंवा 33 वस्तूंचे दान आवर्जून करावे. या अधिक महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे जास्तीत जास्त तप करा. तसेच भगवान श्री हरी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा किंवा या महिन्यात भगवतीचे पठण करून अत्यंत लाभदायक मानले जाते. तसेच अधिक मासात शक्य असेल तर तीर्थक्षेत्रांना भेट देणे आणि पवित्र नद्यातील अत्यंत शुभ मानले जाते. आता हा अधिक मास अतिशय पवित्र आणि शुभ असला. या महिन्यात काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळायच्या असतात, महिन्यात केल्या जात नाही. जसेच की या अधिक महिन्यात विवाह करणे, नामकरण करणे, प्रवेश करणे, भूमिपूजन करणे यासारखी शुभ आणि नवीन कार्य सुरुवात करणे टाळावे या अधिक महिन्यात, कारण याला निष्कर्ष महिना म्हटलं जातं आणि म्हणून या महिन्यात यासारख्या गोष्टी नाकारतात, देवी देखील करू नये. आता या अधिक मासात सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट असे म्हणले जाते की ओटी भरणे. प्रत्येक मुलीने या अधिक महिन्यात आईची ओटी जी आहे तर ती नक्कीच भरली पाहिजे, कारण या महिन्यात आईची ओटी भरायला खूप जास्त धार्मिक महत्त्व मानलं जातं. सांगितले गेले आहे की आपल्या जन्मदात्या आईच्या ऋणाची जाणीव ठेवणे, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि तिला दीर्घायुष्य लाभावे आणि जन्मोजन्मी मला हीच आई मिळावी म्हणून यासाठी प्रार्थना करणे हा मुख्य उद्देश आईची ओटी भरण्यामागे आहे. आणि असंही आपण काही अशा खास वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या आईसाठी घेत नाही. या उलट प्रत्येक
आई आपल्या मुलीसाठी काही ना काही करतच असते आणि मुलीनं तिचे ऋण फेडण्यासाठी तुम्हाला आई अधिक महिन्यात आईची ओटी ती भरायची आहे, आवर्जून भरायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अधिक महिन्यात असे म्हटले जाते की आईने केलेले दान हे थेट भगवंताकडे पोहोचत असते, म्हणून आईची ओटी नक्की भरा. आई अधिक महिन्यात आईची ओटी कोणत्याही दिवशी भरावी तर पहा, अधिक महिन्यात आईची ओटी महिना सुरू झाल्यापासून ते अधिक महिना संपेपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी आईची ओटी जी आहे तर ती तुम्ही भरू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर या अधिक महिन्यात तुम्ही आईची ओटी मंगळवारी किंवा शुक्रवारी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण देवीची ओटी देखील मंगळवारी किंवा शुक्रवारीच भरत असते आणि म्हणून आपण आईची देखील ओटी ही देवीपेक्षा कमी नाही. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर अधिक महिन्यातली तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी आईची ओटी भरू शकता. परंतु या 2 दिवसात शक्य झाले तर तुम्ही आठवड्यात कोणत्याही दिवशी जाऊन आईची ओटी भरू शकता. आईची ओटी भरण्यासाठी तुम्हाला तांदूळ, खण, नारळ, ओटीचं सामान घ्यायचं आहे. ब्लाऊज पीस, सुकामेवा, सौभाग्याची वस्तू जसे की हळदी कुंकवाचा करंडा, हळदी कुंकवाच्या रंगाच्या बांगड्या, कवळा आणि यासोबत तुम्हाला काही गोड पदार्थ जे आहे ते तर ते सुद्धा घ्यायचे आहे. मध्ये तुम्ही अनारसे घेऊ शकता किंवा कोणतेही गोड पदार्थ घेतले तरी चालेल, परंतु अधिक मासामध्ये अनारशाला जास्तीत जास्त महत्त्व आहे. तर तुम्ही अनारसे घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. मुलीने आईची नवीन वस्त्र द्यावे, नवीन एखादी साडी जी आहे तर ती द्यावी, आईना खरेदी करावी, आईला बसून तिला हळदी कुंकू लावावे. नंतर आईची साडी पदरात तुम्हाला नारळ, खण, तांदूळ आणि इतर वस्तू ठेवून तुम्हाला आईची ओटी आहे आणि आईची ओटी भरायची आहे. आईला 33 पदार्थ जसे किती अनारसे किंवा 33 रुपये किंवा 33 बताशे, 33 फळे आवर्जून द्यावी. यानंतर तुम्हाला आईला नमस्कार करून आईच्या आरोग्यासाठी या सुखी आयुष्यासाठी बसून प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याचशा महिला प्रश्न पडते की आईची ओटी ही फक्त विवाहित मुलीही भरू शकतात का? तर पहा, अविवाहित मुलीही असेल तरीही सुद्धा आपल्या आईची ओटी ही भरू शकता. अधिक महिन्यात या महिन्यात एक अशी वस्तू आहे जी तुम्हाला आपल्या आईसाठी घ्यायची आहे, तर ती म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या. तर बघा, तुम्ही आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून द्या. जर तुम्हाला तुमच्या आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या देणे शक्य झाले नसेल तर तुम्ही तुमच्या आईला बांगड्या भरण्यासाठी 100 रुपये का होईना पण नक्की द्या. आईला बांगड्या भरण्यासाठी द्यायचे, कारण या अधिक महिन्यामध्ये आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरणं हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून प्रत्येक मुलीने आईसाठी ही एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती नक्की घ्यायची आहे. तसेच या अधिक महिन्यामध्ये आपण आपल्या स्त्रिया आपली जोडवी बदलतात, जुनी जुनी जोडवी असतात त्यामध्ये भर टाकतात किंवा नवीन जोडवी जी आहे तर ती सुद्धा खरेदी करतात. आणि या अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलणे किंवा जोडव्यामध्ये भर टाकणे खूप शुभ मानले जाते. या जोडवी हे सौभाग्याचे प्रतीक आहे. 16 शृंगार भाग आणि देवी लक्ष्मी प्रसन्न करणारे मानले जाते आणि म्हणून मंगळसूत्रानंतर सगळ्यात महत्त्वाचं अलंकार येतो तर तो म्हणजे आपले जोडवे.
पायात असणारी जोडवे. सौभाग्य स्त्रियांनी पायात जोडवे घालण्याचे जीवनातील सुख समृद्धी येते. स्त्रियांनी पायात बोटात जोडवी घालण्याने पती पत्नीचे नाते हे मजबूत होते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन या घरात सुख शांती समृद्धी नांदत असते आणि नकारात्मक ही देखील दूर होते, असे आपल्या धार्मिक शास्त्रानुसार सांगितले आहे. परंतु जोडवी घालताना आपल्या पायामध्ये नेहमी चांदीची जोडवी असणे, जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर तुम्ही सोन्याचीही जोडवी खरेदी करू शकता. इतकी तुमची ऐपत असेल तर सोन्याची जोडवी आहे तर ती पायामध्ये कधीच घालू नये, आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. कारण सोने हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, ते पायात शोभून मानले जाते. कारण आपल्या जेव्हा जेव्हा जोडवी आपल्या पायामध्ये घालतो तेव्हा आपल्या जोडव्याच्या संबंधित हा जमिनीशी येत असतो आणि म्हणून कुठेतरी लक्ष्मीचा अपमान होतो. म्हणून पायामध्ये कधीही सोन्याची जोडवी जी आहे तर ती घालायची नाही आणि चांदी ही धातू आहे, त्यामुळे नेहमी पायामध्ये चांदीची जोडवी घालावी. आपण पायामध्ये चांदीची जोडवी घालतो त्यामुळे शरीरातील समतोल हा कायम व्यवस्थित राहतो. तर पायामध्ये तुम्ही नेहमी जोडवी घालत जा. जोडवी घातल्याने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा राहते ती निघून जाते आणि पती पत्नीतील प्रेमसुद्धा आकर्षित करत असतो आणि आपल्यामधील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होती. नकारात्मक ऊर्जा सोबतच आपल्यामध्ये असणारी जी काही उष्णता आहे तर तीसुद्धा नियंत्रित ठेवण्याचे काम ही जोडवी करत असतात. आणि म्हणून तुम्हाला चुकूनही या अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलताना चांदीची ऐवजी सोन्याची जोडवी आहे तर ती खरेदी करायची नाही. या अधिक महिन्यामध्ये शुक्रवारी किंवा गुरुवारी जोडवी बदलणे शुभ मानले जाते आणि शक्य असेल तर ही जोडवी तुम्ही आपल्या आईकडून करून घ्यायची आहे. म्हणजे बघा, असं म्हटलं जातं की अधिक महिन्यात जसे आपल्या आईची ओटी भरत असतात तसेच आईने सुद्धा आपल्या मुलीला जोडव्यामध्ये भर टाकून मुलीला नवीन जोडवी करून द्यावी असं म्हटलं जातात. म्हणून तुम्ही तुमच्या आईला शक्य असेल तर नक्कीच आईकडून तुम्ही ही जोडवी करून घ्यायची आहे. परंतु आईला शक्य नसेल तर तुम्ही स्वतःही जोडवी केली तरीसुद्धा चालेल. तसेच या पवित्र महिन्यात छोटीशी चूकसुद्धा आपले पुण्य जे आहे तर ते हिरवून घेऊ शकते. म्हणूनच आपल्याला या अधिक महिन्यामध्ये अशा काही चुकी जे आहे तर ते आवर्जून टाळायचे आहे. आपल्याला या अधिक महिन्यामध्ये आपले स्वामी भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा नेमकी कशी करायची आहे जेणेकरून आपल्याला या सेवेचे संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. अधिक मास हा महिना आपल्याला स्थप आणि संयमाचा महिना आहे. यामुळे काही काळात भौतिक सुखाशांती संबंधित काही गोष्टी टाळाव्यात पाहिजे. या महिन्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे शुभ कार्य आहे तर ते वर्ज्य करावे, जसे की विवाह असेल, गृहप्रवेश असेल, नामकरण असेल, सोहळा असेल, ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला अगोदरही सांगितलं आहे, तर त्या तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे. तर तसेच तुम्हाला अधिक महिन्यात भगवान विष्णूची सेवा करत असताना आपल्या शरीरात आणि मनात शुद्ध असणं खूपच गरजेचं आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण खायचा नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.